जानवी, दुसऱ्या कोणाचं माहीत नाही, पण मी तुलाच बिग बॉसच्या घराबाहेर काढेन. बांगड्या घालणे म्हणजे कमीपणाचं लक्षण नव्हे, तर ते शक्तीचं लक्षण आहे. आणि याच्यावरती रितेश भाऊने जानवीची जबरदस्त शाळा घेतली. खरं तर हे खूप अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने अभिजितला ती सांगत होती ना की तू तुझ्यात काय दम आहे, तू बांगड्या घाल, बांगड्या घाल, तर यावरती जबरदस्त अशी शाळा रितेश भाऊने घेतली आहे. जानवी ताई, बांगड्या घालणे म्हणजे हे कमीपणाचं लक्षण नव्हे, तर शक्तीचं लक्षण आहे. बांगड्या घालणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत ना, हेच घर चालवतात आणि देश सुद्धा चालवतात. आणि तू प्रत्येक वेळी बोलतेस ना, मी याला घराबाहेर काढीन, मी त्याला घराबाहेर काढीन, बाकीच्यांचं माहीत नाही, पण मी तुला घराबाहेर काढीन. हे ऐकून आहे ना जानवी अक्षरशः रडायला लागली. मित्रांनो, हे दोनच मुद्दे सध्या आपल्याला दाखवलेत, पण जानवी ज्या पद्धतीने वर्षाताईंना जे बोलली त्याविषयी पण रितेश भाऊने भाष्य केलेलं आहे. यानंतर कॅप्टन्सी टास्कमध्ये जे जे काही बोलत होती ना, हे सगळं आज रितेश भाऊ बोलताना दिसणार आहेत. जानवीला इथे खूप सारं एक्सपोज केलं, परंतु छोटा पुढारी हा सुद्धा आहे, याची सुद्धा आज वरात निघणार आहे. डबल ढोलकीचं गेम पुन्हा एकदा रितेश भाऊ त्याचा एक्सपोज करताना दिसणार आहेत आणि भरपूर मजा येणार आहे. आता जानवी झाली, त्यानंतर छोटा पुढारी, अजून 2-3 लोक वेटिंग लिस्टमध्ये, ते म्हणजे निकी तांबोळी, त्यानंतर अरबाज पटेल, या दोघांची सुद्धा रितेश भाऊनी जबरदस्त शाळा घेतली. पण जानवीची जी काही शाळा घेतली ना, ते भारी होतं. याविषयी तुम्हाला काही सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय.